नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून महाराष्ट्रात किमान 220 ते 225 जागा लढण्याचा निर्धार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केला आहे. आतापर्यंत 7 उमेदवारांची घोषणा मनसेकडून करण्यात आली असून आता मुख्यमंत्री eknathshinde यांच्या विरोधातही मनसेचा उमेदवार ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये स्वबळाचा नारा दिल्यानंतर मनसेकडून विधानसभेची जोरदार तयारी करण्यात येत आहे. मनसेनं आतापर्यंत 7 उमेदवारही घोषित केले असून बाळा नांदगावकर यांना शिवडी मतदारसंघातून, दिलीप धोत्रे यांना पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून तर संतोष नागरगोजे यांना लातूर ग्रामीण मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आहे. या उमेदवारांसोबतच बंडू कुटे यांना हिंगोली विधानसभा मतदारसंघातून, चंद्रपूर विधानसभेतून मनदीप रोडे, राजुरा विधानसभेतून सचिन भोयर आणि वणी लोकसभेतून राजू उंबरकर हे मनसेचे उमेदवार असणार आहेत. या उमेदवारांशिवाय आता मुख्यमंत्री eknathshinde यांच्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून मनसेकडून अभिजित पानसे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. 2019 पासून eknathshinde हे या कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. 2024च्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री eknathshinde यांच्या समोर मागील निवडणुकांप्रमाणेच महाविकास आघाडीच्या उमेदवारांबरोबरच मनसेच्या उमेदवाराचंही आव्हान असण्याची शक्यता आहे. 2009, 14 आणि 19 या मागील 3 निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री eknathshinde यांच्या विरोधात कुणी निवडणुका लढवल्या होत्या आणि त्यांचं मताधिक्य कसं राहिलं होतं, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2009च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून eknathshinde विरुद्ध काँग्रेसकडून मनोज शिंदे विरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजन गावंड अशी प्रमुख लढत झाली होती. या निवडणुकीत eknathshinde यांना 73,502 इतकी मतं मिळाली होती. काँग्रेसच्या मनोज शिंदे यांना 40,726 तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजन गावंड यांना 35,914 इतकी मतं मिळाली होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये युती आघाडी तुटल्यानंतर सर्वच पक्ष वेगवेगळे लढले होते. या निवडणुकीत शिवसेनेकडून eknathshinde, भाजपाकडून संदीप लेले, काँग्रेसकडून मोहन गोस्वामी तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सेजल कदम निवडणुकीच्या रिंगणात होत्या. या निवडणुकीमध्ये eknathshinde यांना 1,00,420 इतकी मतं मिळाली होती आणि eknathshinde विजयी झाले होते. भाजपाच्या संदीप लेले यांना 48,447 इतकी मतं मिळाली होती तर काँग्रेसच्या मोहन गोस्वामी यांना 17,873 इतकी मतं मिळाली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सेजल कदम यांना अवघी 8,578 इतकी मतं मिळाली होती.
2019च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून eknathshinde, काँग्रेसकडून संजय घाडीगावकर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महेश कदम यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली होती. या निवडणुकीत eknathshinde यांना तब्बल 1,13,497 इतकी मतं मिळाली होती. काँग्रेसच्या संजय घाडीगावकर यांना अवघी 24,197 इतकी मतं मिळाली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात असणारे महेश कदम यांना 21,513 इतकी मतं मिळाली होती. दरम्यान आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अभिजित पानसे यांना उमेदवारी मिळते का आणि महाविकास आघाडीकडून एकनाथ शिंदेंच्या विरोधामध्ये कोण निवडणुकीच्या रिंगणात येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.